श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गौराईचा सण अगदी 2 दिवसांवरती आलेला आहे. बऱ्याच जणांना, माझ्या गोड मैत्रिणींना प्रत्येक वर्षी गौराईची वेगवेगळ्या प्रकारे कशी सजावट करावी, वेगवेगळ्या प्रकारे आपण गौराईला कसं सजवावं, तर त्यातलाच एक प्रकार मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजेच झुल्यावरती किंवा झोपाळ्यावरती गौराई कशा बसवाव्या याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. प्रत्यक्ष तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्हाला व्हिडिओ पाहून थोडीशी आयडिया आलीच असेल. तर इथे मी पूर्वतयारी थोडीशी करून घेतलेली आहे. तर खाली मी एक टिपवाय ठेवलेला आहे, तर त्याऐवजी तुम्ही डब्बा किंवा एक पाण्याची टाकी ठेवून त्यावरती चौरंग किंवा पाट पण ठेवू शकता आणि त्यावरती सुद्धा तुम्ही गौराई झोपाळ्यावर बसवणाऱ्या करू शकता. तर मी इथे टिपवायचा वापर केलेला आहे आणि माझ्याकडे इथे मी कुंड्या आहेत 2, तर त्या कुंड्याचाच वापर केलेला आहे. असतील तुमच्याकडे कळशा असतील किंवा डब्बे असतील तर तुम्ही ते सुद्धा व्यवस्थित वापरू शकता. आणि मग हा धडाचा भाग आहे किंवा हात आहे तुमच्याकडे असेच साधे, तर हातेसुद्धा तुम्ही झोपाळ्याच्या दोरीला व्यवस्थित सेट करू शकता. तर त्या लेगिन्समध्ये मी व्यवस्थित कापूस भरून घेतलेला आहे. तुमच्याकडे कापूस नसेल तर तुम्ही हलकी फुलकी एखादी साडी किंवा मग आपल्याकडे आपल्या गावामध्ये शिलाईवाल्या ताई असतात तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही कपडे आणून ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता. तसेच धडाचा भाग हा कसा बनवायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की चेकआउट करा. तर आपण आता गौराईला व्यवस्थित साडी नेसून घेऊया. तर सर्वात आधी मी इथे गौराईला नेसता पदर जेवढा पाहिजे तेवढी साडी सोडली आणि त्यानंतर इथे व्यवस्थित प्लेट करून घेतलेले आहेत. आणि जेव्हाही तुम्ही कधीही गौराईला साडी नेसवाल तर त्यावेळेस सेफ्टी पिनांचा वापर हा नक्की करायचा आहे. जेव्हाही तुम्ही गौराईला साडी नेसवता तर त्यावेळेस सर्वात आधी प्लेट करून घ्यायचं आहे किंवा मग पदर तरी व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर माझ्या इथे प्लेट करून झालेले आहेत. तुम्ही पदर आणि प्लेट व्यवस्थित एकदा सेट करून घेतल्या की मग साडी नेसवायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही गौराईला साडी नेसू शकता आणि तुम्ही एकटे जरी घरामध्ये असाल तरीसुद्धा तुम्ही गौराईला साडी नेसू शकता. तर बघा, तुम्ही पाहू शकता मी इथे व्यवस्थित निऱ्या सेट करून घेतल्यात आणि पदरसुद्धा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. 2-3 ठिकाणी व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 2-3 ठिकाणी वरती आणि साईडला सुद्धा 2-3 ठिकाणी पदर सेट करून घेतलेला आहे, पिनअप करून घेतलेला आहे. आणि आपल्याला हवा तेवढा पदर घेऊन मग आपण व्यवस्थित पुढे निऱ्या या खोचून द्यायच्या आहेत. तुमच्याकडं छोटं स्टँड असेल तर त्यामध्ये खोचू शकता, नसेल तर मग तुम्ही दोरीच्या साहाय्यानं मी जसं बांधणार आहे अगदी त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही बांधू शकता. तर मला जेवढी गौराईची हाईट पाहिजे तर तेवढ्या निऱ्या मी इथे व्यवस्थित सेट केलेल्या आहेत आणि त्याला आता पिनअप करून मग दोरीच्या साहाय्याने बांधून घेणार आहे. तर बघा, मी हाईट वगैरे चेक करून तिथं थोडंसं पिनअप केलेलं आहे, सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आपण आता व्यवस्थित बांधून घेऊयात.
तर दोरीच्या साहाय्याने मी इथे बांधून घेतले. तुमच्याकडं स्टँड वगैरे असेल तर त्यामध्ये सुद्धा खोचू शकता तुम्ही. तर इथे दोरीने मी बांधून घेते. तुम्ही डब्बा किंवा कळशी जरी ठेवली असेल तर ती धान्य भरून ठेवा आणि त्याला दोरीच्या साहाय्याने तुम्ही चौरंगावर किंवा पाटावर जरी ठेवणार असाल तर ती व्यवस्थित चौरंगाला किंवा पाटाला ती कळशी बांधून घ्या, लेगिन्स वगैरे बांधून घ्या, जेणेकरून गौराई हलणार नाही. 2-3 दिवस गौराईचा सण असतो. कळशी किंवा तुम्ही डबा वगैरे ठेवणार असाल तर तो व्यवस्थित तिथे बांधून घ्या. तर इथे आपण पदर वगैरे पण असा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, पिना काढून व्यवस्थित पदर लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी पूर्ण पदर काढून व्यवस्थित सेट केलेला आहे. खांद्यावरती सुद्धा तिथली पिन काढून तुम्ही ब्लाऊजला वगैरे पिन लावून तिथं घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला गौराईचं रूप अगदी सुंदर दिसत आहे. आपल्याकडे जे दागिने अवेलेबल असतील तर ते घालून घ्यायचे आहेत त्यानंतर. आणि मग तुम्ही मुखवटा वगैरे बसवून मग तुम्ही खांद्यावर पदर द्यायचा असेल तर खांद्यावर देऊ शकता, नसेल तुम्ही चुनरी वगैरे तुम्हाला गौराईच्या डोक्यावरती द्यायची असेल तर चुनरी पण देऊ शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि 5 मिनिटांमध्ये आपण गौराईला झोपाळ्यावर बसलेली गौराई करू शकता. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने गौराईला साडी नेसवून झालेली आहे. आता आपण झोपाळा करून घेऊया. तुम्ही झोपाळ्याला माझ्याकडे 2 फुलांच्या माळा आहेत तर त्याचा इथं वापर केलेला आहे. तर माझ्याकडे टिपवाय आहे तर टिपवायच्या दोन्ही पायाला मी दोरी बांधली आहे आणि आपण गौराईसाठी मंडप करतोच तर तो मंडप आहे तर वरच्या साईडला या दोऱ्या आहेत तर तुम्ही दोन दोन इकडून इकडून बांधू शकता. तर मी ते एक एकच बांधून तुम्हाला दाखवलेले आहेत, तुम्ही दोन दोन सुद्धा बांधू शकता आणि मग तो वरती भाग तुम्ही वरती छताला किंवा मंडपाला तुम्ही बांधू शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पाहू शकताय गौराई आपली सुंदर एकदम 5 मिनिटात झाली आहे. तर गौराईचे पंजाचे भागसुद्धा मी घरीच बनवलेले आहेत. आपण पायसुद्धा व्यवस्थित सेट करून गौराईचे घ्यायचे आहेत. जसं की आपण असं वाटायला पाहिजे की गौराई आपली अगदी बसलेली आहे झोपाळ्यावरती. तर पाहू शकता एकदम रुबाबमध्ये आपली गौराई झोपाळ्यावर बसलेली आहे. तुमच्याकडे साधे हात असतील तर तुम्ही दोन्ही दोरीला ते हात तिथे दोरीच्या साहाय्याने सुद्धा अरेंज करू शकता, बांधू शकता बोटाला, हाताला किंवा तिथे बांगड्यामध्ये वगैरे दोरी घालून तिथं तुम्ही हात सेट करू शकता. माझ्याकडे आशीर्वादाचे हात आहेत त्यामुळे मी फक्त आशीर्वाद देतानाचेच इथे झोपाळ्यावर बसलेली गौराई तुम्हाला दाखवलेली आहे. तुमच्याकडे साधे हात असतील तर दोन्ही हात दोन्ही दोरीला बांधू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता.
आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका, कारण प्रत्येक मैत्रिणींना प्रत्येक माझ्या गोड मैत्रिणींना की वेगवेगळ्या प्रकारे गौराई कशी बसवायची याची उत्सुकता असते. तर त्यांनासुद्धा अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने काही टिप्स वापरून कमी वेळामध्ये अशी गौराई कशी बसवायची हे सुद्धा त्यांना या व्हिडिओद्वारे समजेल. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला आवडला असेल, थोडं जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.